नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थोडासा <clears throat> आवाज परत आज बसला, कारण की टू व्हीलरवर संध्याकाळी बाहेर जाऊन आले, बाहेर गारठा आहे, धूळ पण आहे हवेमध्ये, त्यामुळे थोडासा परत आज घसा बसला मला. ठीक आहे, गरम पाणी प्यायचं, लवंग खायची, हेच करत बसायचं, त्याला काही इलाज नाही. कारण की आत्ताचा जो खोकला आहे <clears throat> तो वाढत नाही आहे, कमी पण म्हणावा तसा होत नाही आहे. ढास एखादी तरी दिवसातनंच येते, मोठी ढास येते पण येते, पण बाकीचा दिवसभर रुटीन सगळं चालू असतं. टेम्परेचर वगैरे नाही आहे, त्यामुळे मग काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे किंवा दम लागतो आहे, श्वास लागतो आहे <clears throat> असं काही होत नाही आहे. आणि जेवण पण आहे छान चटपटीत, जसं जसं आपण खातो तसं जाते. नाहीतरी आता ह्या एजमध्ये आपण किती खातो हो, साठीनंतर आपलं जेवण थोडं कमीच होतं ना. जे काही खायचं ते चविष्ट खायचं, खमंग खायचं, जिभेला आवडेल असं खायचं, रुचकर खायचं. इतके वर्ष कशी आपण गेलेली असतात माहिती आहे का <clears throat> की साठीपर्यंत म्हणण्यापेक्षा पन्नाशीपर्यंत, म्हणजे आपल्या मु मुलं मोठी होऊन त्यांचं कॉलेज होते, त्यांच्या त्यांची लग्न होतात, इथपर्यंत आपलं आयुष्य असं असतं की आपण जगण्यासाठी खात असतो. आपण आपल्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये, स्त्रियांच्या विषयी बोलते हां मी, इतक्या बिझी असतो, इतक्या बिझी असतो की आपल्याला तसा आपल्याकडे फारसा वेळ नसतो लक्ष देण्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर मात्र साधारणतः पन्नाशीनंतर हळूहळू आपलं लक्ष इतर गोष्टींच्याकडे जायला लागतं, संसाराच्या खेरीज. कारण आपण तेव्हा आपल्या मुलांची लग्न होतात, पन्नास पंचावन्न उलटलेलं असतं. आणि मग जर का आपल्या बुद्धीत जरा फरक पडला, इम्प्रूव्ह झालं आपण, थोडीशी आपल्याला आध्यात्मिक आवड असेल, आपले ग्रुप्स चांगले असतील, तर मग कुठेतरी आपलं संसारातलं लक्ष कमी कमी व्हायला लागतं. विरक्ती येते असं म्हणणार नाही, पण जे आपण संसारात खूप जास्त अटॅच्ड असतो, फार जास्त गुंतून असतो, त्यातनं आपण बाहेर पडायला लागतो आणि आपल्या लक्षात यायला लागतं की आपण खूप सारं करायचं राहून गेलेलं आहे आपल्या रोजच्या व्यापामुळे. मग त्याच्यासाठी छंद असतात, मैत्रिणी असतात, नवीन नवीन उपक्रम असतात बायकांना, हिंडणं फिरणं. आजकाल तर व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. <clears throat> विषय ॲक्च्युली मला कसा सुचला मी तुम्हाला सांगते की आज आम्ही मैत्रिणी मैत्रिणी गप्पा मारत होतो आणि सहजपणे आम्ही एका मैत्रिणीच्या घरी गेलो होतो आणि ती मैत्रीण म्हणली मिस्टरांना, थांबा तुम्ही घरामध्ये, आम्ही जरा बाहेर जाऊन येतो. आणि आम्ही बाहेर जाऊन आलो. अर्थात कशासाठी गेलो होतो हेही सांगते की जय श्रीरामच्या आत्ता ह्या अक्षता वाटपासाठी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जाऊन आलो.
आणि त्या ठिकाणी माझ्या लक्षात आलं की आपण किती सहजपणे आजकाल नवऱ्यांना सांगतो की तुम्ही घरात बसा, आम्ही बाहेर जाऊन येतो. आपल्या आज माझा बहुतेक व्हिडिओचा विषय हाच आहे की तुम्ही घरात बसा, मी बाहेर जाऊन येते. आणि हल्ली असंच माझंसुद्धा होतं बरं का, वैयक्तिकसुद्धा मी सांगते. पूर्वी कसं होत होतं की पिक्चरला वगैरे जायचं असेल तर मिस्टर त्यांच्या मित्रांच्या बरोबर वगैरे जायचे. सुरुवातीचे काही काळ दोघंजणं मिळून जायचो. मग लक्षात यायचं की मुलांना मुलांचे पिक्चर वेगळे हवे असतात. अगदी लहान असताना मूल रडत असतं, त्या बायकोला काय म्हणजे मला काही त्याच्यात इंटरेस्टच नसायचा, निम्मा पिक्चर बाहेर उभं राहायचा, एकतर त्यांनी किंवा एकतर मी. खरं तर पिक्चरला जायचं म्हणजे नुसतंच पिक्चरला जाणं नसतं किंवा ती स्टोरी बघणं नसतं, एकूण एन्जॉयमेंट असते ती. आणि ती एन्जॉयमेंट सुरुवातीच्या काळात होत नाही, बाळ लहान असतं. नंतर मुलांना घेऊन जेव्हा आपण जातो तेव्हासुद्धा असंच होतं, मुलांचे पिक्चर बघायचे. आणि मग नंतर हळूहळू नवरा जायला लागतो त्याच्या मित्रांच्या बरोबर वगैरे पिक्चरला जायला लागतो. त्याचे आवडीचे पिक्चर वेगळे असू शकतात, आपल्या आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात. तसंच सगळ्यांच्याच घरात हे होत असतं बरं का. मग कधीतरी आपणच म्हणतो की नाही ह्या पिक्चरला जाऊया, मग नवरा म्हणतो ठीक आहे चल तुला नेऊन आणतो, येतो आपल्यासोबत. आणि मग आपण नुसतं पिक्चरला जाऊन येतो. तर आपला कसं होतं की आपण संसारामध्ये अडकलेलो असतो, आपल्याला इतका वेळ नसतो आणि इतका आपल्याला आपला माइंडसेट पण असा नसतो किंवा आपला विचार पण असा होत नाही, आपल्या मनात असे विचार पण येत नाहीत की आपण हे असं जगावं, की आपल्याला एखादा पिक्चर आवडलेला आहे, आपण बघतो वर्तमानपत्रामध्ये असा असा पिक्चर आहे या या थिएटरला, आपल्याला जायचं असतं किंवा आपण म्हणतो हा पिक्चर बघूया बरं का, बघूया बरं का, आणि तो होतच नाही, पिक्चर निघून जातो. कारण सगळ्यांना एकतर मुलांना घेऊन जायचं, सगळ्यांना घेऊन जायचं, किंवा मग मुलं येतात न येतात, मग नवरा बायकोच कसं जायचं, म्हणजे अशा अनंत अडचणी असतात स्त्रीसाठी, बायकासाठी, बाईसाठी. आणि मग नवरा हळूहळू त्याच्या मित्रांच्याबरोबर पिक्चर बघून यायला लागतो. हे काही वर्ष मधली अशी जातात की नवरा कधी कुठला पिक्चर बघून आला हे माहीतसुद्धा नसतं. बायकोला वर्तमानपत्रात आलेलं पिक्चरचं जे पान असतं ते बघायचंसुद्धा ती विसरून जाते. <clears throat> माझंही असंच, मी काय मी तुमच्यासारखीच ना. आणि मग नंतर जसं मुलाचं आपल्या किंवा मुलांची लग्न होतात, आपण थोडंसं त्यातनं जेव्हा बाहेर पडतो, संसारातनं बाहेर पडतो असं मी म्हणत नाही आहे, पण आपल्याजवळ जेव्हा भर भरपूर सारा वेळ राहायला लागतो त्यावेळेला मग आपल्या लक्षात येतं की अरे आपणही आपलं जगायचं राहून गेलं म्हणण्यापेक्षा आपल्याजवळ आता वेळ आहे, जाऊया की पिक्चरला. मग आपण नवरा बायको पिक्चरला जातो, जाऊन येतो. हळूहळू तो तरी बिचारा नवरा आपल्यावर किती वेळा पिक्चरला येणार, बरोबर आहे ना? कारण की आपण आत्ता जगायला सुरुवात केलेली असते आणि त्याचं जगून झालेलं असतं, बरोबर? मग हळूहळू मग तो म्हणतो की नाही तुझं तू मैत्रिणींच्या बरोबर जा, तुझं तू मैत्रिणींच्या बरोबर जा.
आपल्याला हे पहिल्यांदा नको वाटतं, आपल्यालाही नवऱ्याबरोबर जायचं असतं. <clears throat> कुठे बाहेर जायचं असेल, हिंडायला असेल, फिरायला असेल, नवऱ्याबरोबर जायचं असतं. पन्नाशीमध्ये सुद्धा स्त्रीला वाटत असतं आपण नवऱ्याबरोबर जावं, नवऱ्याबरोबर जावं. परंतु तोपर्यंत ही म मनामध्ये दोघांच्या किंवा विचारांमध्ये हे फरक पडलेले असतात. त्याचं जगून झालेलं असतं, ही आता जगायला सुरुवात झालेली असते. आणि मग हळूहळू आपल्याला मैत्रिणी भेटतात. हे आजकाल तर व्हॉट्सअप ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप तर काहीच उपयोगाचे नाहीत सोडा. समजा तुमचे लहानपणीचे ग्रुप असतील, कॉलेजमधले ग्रुप असतील, काय उपयोगाचे आहेत हो ते? नुसतं गुड मॉर्निंग गुड नाईट एवढ्यासाठी त्याचा उपयोग आहे, काय चाललं आहे काय नाही. पण आपल्या आसपासचे ग्रुप असतात, आपल्या गावातले जे ग्रुप असतात ते आपल्याला खूप उपयोगाचे असतात. मी तुम्हाला म्हणते ना, पन्नास पंचावन्न नंतर स्त्रियांनी आपल्या गावातल्या ग्रुपबरोबर, आपल्या गावातल्या मैत्रिणींबरोबर राहायला सुरुवात करा. समजा त्यात काही तुम्ही एन जी ओजमध्ये, सामाजिक संस्थांमध्ये कामं करत असाल तर तिथंसुद्धा एक प्रेस्टीज आड येतो. त्यामुळे अशा नागरिक म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ असतात <coughs> किंवा <coughs> बाहेर जाऊन आले मी आत्ता थंडीमध्ये टू व्हीलरवर, आणि इतकी सारी धूळ आहे ना ना आत्ता बाहेर, तर मला पुन्हा एकदा आज थंडीत जाऊन आल्यावरती मला आत्ता जाणवलं की माझा आवाजही बसलेला आहे आणि <clears throat> खोकलाही थोडासा सुरू झालेला आहे. आता काय थोडंसं कोमट पाणी प्यायलं जेवण झाल्यानंतर की कमी होत होतो. तर अशा पद्धतीने हळूहळू स्त्रियांचं कसं होतं की मग मैत्रिणी मैत्रिणी जायला लागतात. त्या मैत्रिणी तिला निर्माण कराव्या लागतात बरं का, मैत्रीचे ग्रुप्स. बऱ्याच सारख्या बायका असतात, बऱ्याचशा महिला असतात, त्यांना आपण जे काम केलेलं आहे आयुष्यात त्यातनं बाहेर पडताच येत नाही, स्वतःच्या प्रेस्टीजमधनं बाहेर पडता येत नाही. बँकेत ऑफिसर आहे किंवा शाळेमध्ये हेडमास्टर आहे आणि मग रिटायर झालेला आहे तर त्यातनं बाहेर पडता येत नाही. डॉक्टर तर कधी रिटायर होतच नाही, शेवटपर्यंत रिटायर होत नाही. तर मग त्यामुळे त्यांना असं बाहेर पडता येत नाही. पण म्हणून मी तुम्हाला सांगत असते, जे मला जमलं, खूप छान जमलं मला, गेले बारा वर्ष मी याच्यासाठी घालवलेली आहेत मला स्वतःला डेव्हलप करण्यासाठी. माझा समाजातील आधीसुद्धा माझा खूप सारा समाजामध्ये सहभाग होता, समाजामध्ये माझे रिलेशन्स होते, मी समाजामध्ये काम करत होते, मला समाज ओळखत होता. पण मैत्रिणी म्हणून करायची जेव्हा वेळ आली ती माझं एक तप झालं याला. त्याच्यासाठी मी मुद्दाम मी कष्ट केलेले आहेत, प्रयत्न केलेले आहेत. आणि तेव्हा तुम्हाला आत्ता जे दिसतं ना यूट्यूबवर तुम्ही जेव्हा बघता की मॅडम किती छान वाटतं, किती छान वाटतं, तुम्ही असे कार्यक्रम करता, तुमच्यात किती पॉझिटिव्हिटी आहे, हे जे तुम्ही म्हणता मॅडम तुमच्यात किती पॉझिटिव्हिटी आहे, ही पॉझिटिव्हिटी यायला आत्ताची ही बारा वर्ष मला खूप जास्त मला छान वाटत आहेत आत्ता. त्याच्यासाठी अर्थातच मी खूप साऱ्या मैत्रिणी केल्या, निरनिराळ्या ग्रुप्समध्ये मी एन्जॉय करते, एकच एक ग्रुपमध्ये मी राहत नाही. तर अशा ह्या ग्रुप्समध्ये मैत्रिणींच्यामध्ये ह्या स्त्रिया आपल्या साधारणतः आपण जायलाच पाहिजे आणि जायला लागतो. मग हळूहळू पिकनिक्स होतात, घरातले काही काही फंक्शन्स होतात, पुन्हा सा साठीला पुन्हा तुमचे वाढदिवस सुरू होतात मैत्रिणी मैत्रिणींचे, हॉटेलमध्ये जाऊन खाणं सुरू होतं, छोट्या पिकनिक, मोठ्या ट्रिप्स काही वेळेला होतात, छोटी फंक्शन्स किंवा पिक्चरला वगैरे जाणं, असे छोटे मोठे ग्रुप्स तुमचे तयार होतात. आणि ह्या सगळ्यामध्ये भजन ग्रुप the best. ह्या भजन ग्रुपमध्ये सगळंच असतं. मी तुम्हाला म्हणते, एकदा तुम्ही भजनाला जायला लागलात की तुमची आध्यात्मिक आवडसुद्धा वाढते, गाण्याचा छंद तुम्हाला असेल नसेल तरी तो निर्माण होतो, आवड निर्माण होते गाण्याची. तुम्हाला जर का गाणं गायची आवड असेल पहिल्यापासून तर तो छंद जोपासला जातो. आणि यामध्ये ह्या ग्रुपमध्ये सर्व प्रकारच्या बायका असतात, सर्व वयोगटातल्या असतात आणि सर्व स्तरातल्या असतात. परंतु अजूनही मी तुम्हाला एक सांगेन की नोकरीतनं चांगल्या पोस्टवरून रिटायर झालेल्या आहेत आणि अशा ग्रुप्समध्ये जॉईन होत आहेत अशा बायकासुद्धा अजूनही खूप कमी आहेत आणि त्यांच्यासाठी हे व्हिडिओ आहे. सर्वसामान्य स्त्रियांचे तर असे ग्रुप्स असतातच, त्या एकमेकींशी त्यामुळे शेअर करत असतात, आनंदी राहत असतात, बाहेर जात असतात, हिंडत असतात, फिरत असतात. परंतु ह्या मी ज्या शिकलेल्या करिअरिस्ट वुमन आहेत त्यांच्याबद्दल मी बोलते आहे की त्यानंतर एकट्या पडायला लागतात आणि जेव्हा त्या अशा ग्रुप्स जॉईन करतात त्यावेळेला त्या सहजपणे घरात सांगून जातात की मी आज अशी अशी बाहेर जाणार आहे बरं का, तुम्ही आहात ना घरात, मी अशी अशी उद्या गावाला जाणार आहे बरं का, तुम्ही थांबताय ना घरी, अहो आत्ता मला बाहेर जायचं आहे, कामाला मावशी येणार आहेत, तुम्ही कुठे जाऊ नका बरं, अहो मला आत्ता आज पिक्चरला जायचं आहे, तुम्हाला कुठे जायचं असेल तर ह्या वेळाच्या आधी जाऊन या बरं, तुम्हाला घर सांभाळायचं आहे त्यावेळेला. म्हणजे कुठे ना कुठेतरी साठीला आलेली स्त्री ही जगायला लागते, घरातनं बाहेर पडायला लागते आणि तिच्या नवऱ्याची मात्र स्थिती अशी होते की घराचं कुलूप. तो वृद्ध होतो असं नाही, तो म्हातारा होतो असं नाही, त्यालासुद्धा त्याचे फ्रेंड्स असतात, परंतु मी बाहेर जाते तुम्ही घरात थांबा हे म्हणण्याचं जे धाडस आहे ना, हे साधारणतः पंचावन्न नंतर स्त्रीला येतं आणि साठीला तर येतच येतं.
सहजपणे स्त्री नवऱ्याला सोडून आपलं आयुष्य एन्जॉय करायला शिकते. तिचं काही नवऱ्यावर प्रेम नसतं असं नाही, ती काही घरातलं काही करत नाही असं नाही, घरातल्यांची काळजी करत नाही असं नाही, घरातल्यांना वेळ देत नाही असं नाही, सगळ्या करते, पण ती स्वतःसाठी वेळ काढते, वेळ देते, स्वतः लाईफ एन्जॉय करते आणि दुसऱ्यांवरती आपली जबाबदारी टाकायला शिकते. आणि त्यावेळेला घरामध्ये मुलं सुना नसतात, मुलगी नसते, तर अशा वेळेला ते घर सांभाळायला सापडतो तो म्हणजे स्त्रीचा नवराच. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही घर सांभाळा, मी बाहेर जाऊन येते, असं हे साधारणतः जे स्त्रिया म्हणतात ना, ते या वयातच म्हणतात. याचा तुम्ही असा अर्थ काढू नका की स्त्रियांना नवऱ्याबरोबर जायला आवडत नाही वगैरे वगैरे. पण नवऱ्याला असं वाटतं की नाही, आता कशासाठी बाहेर जायचं, काय करायचं, तो फक्त कुठल्या काही फंक्शन्स नाही येतो, दोस्तांच्याबरोबर जातो किंवा वैचारिक लेवलवरती त्याला विचार करायला आवडत असतो, गप्पा मारायला आवडत असतात. पण स्त्रीचं मात्र असं होत नाही. ती आता फुलपाखरासारखं जगायला शिकलेली असते, जगायला लागलेली असते, आनंदी राहायला शिकलेली असते, छोट्या छोट्या गोष्टींचे इव्हेंट करायला शिकलेली असते, छोट्या छोट्या प्रसंगाचे सुद्धा तिला आनंद निर्माण करायला आवडत असतो, ती आनंद निर्माण करायला लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरची लोकं जे तिला सातत्याने पूर्वी दुखवत असतात, तिला टाळत असतात, तिच्याकडे दुर्लक्ष करत असतात, या गोष्टीतनं ती बाहेर पडते, स्त्री बाहेर पडते. कारण की ही सगळीजणं बाहेर गेलेली असतात. तिला दुखावणारे किंवा तिच्याकडे दुर्लक्ष करणारे हे जे घटक असतात हे सर्व घरातनं बाहेर गेलेले असतात. आणि त्यामुळे तिच्या ती स्वतः स्वतःकडे लक्ष देण्यासाठी म्हणून घराकडे थोडं दुर्लक्ष करून हिंडायला लागते आणि त्यामुळे तिचं नवऱ्याकडेही थोडंसं दुर्लक्ष व्हायची शक्यता असते. ते दुर्लक्ष नसतं, कुठेतरी ती स्वतः जगायला लागलेली असते, स्वतःला जास्त इम्पॉर्टन्स द्यायला लागलेली असते किंवा ती अवलंबणं तिचं जे असतं, डिपेंडन्स घरातल्या लोकांवरती, घरात नवऱ्यावरती, तो डिपेंडन्स तिचा पूर्ण कमी झालेला असतो. आणि त्यामुळे ती सहजपणे म्हणत असते, तुम्ही घरात थांबा, मी बाहेर जाऊन येते. हाच माझा आजचा विषय होता. आणि असं तुमच्याही घरामध्ये हे घडत असणार आहे. घडलं तर त्यात काही वाईट वाटून घेऊ नका, हे असंच लाईफ आहे. असं नाही आहे की आपण नवऱ्याकडे दुर्लक्ष करतोय किंवा त्याला आपण महत्त्व देत नाही आहे किंवा त्याच्यावर प्रेम करत नाही आहे, असं नाही. तर आता तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला शिकलेला आहात, हे जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या आधीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तशाच आहेत. घरासाठी असणारं प्रेम, स्नेह, ओलावा, आपुलकी घरातल्यासाठी आणि घरातल्यांच्यासाठी, परंतु तरीसुद्धा स्वतःला महत्त्व द्यायचं हे तुम्हाला आता समजलेलं असतं. आणि ज्यांना समजलेलं नसेल त्यांना समजलं पाहिजे.
आणि यासाठी माझ्या या अनेक व्हिडिओंचं जे प्रयोजन असतं की ज्याच्यामध्ये मी स्त्रियांना सांगत असते की मैत्रिणी करा. आणि फक्त डॉक्टरांनी फक्त डॉक्टरांशीच मैत्री करायची किंवा बँकेतल्यांनी बँकेंचे बँकेतल्याच मैत्रिणी करायच्या किंवा समजा तुम्ही टीचर असाल तर टीचरच मैत्रीण करायचं, असं अजिबात करू नका. तुम्ही सर्वसामान्यांच्या सोबत मैत्री करायला लागा, म्हणजे तुम्हाला जीवनाचा खरा आनंद कळेल. तुम्ही जेव्हा जेव्हा मला माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहिता, मॅडम तुमच्याकडनं खूप पॉझिटिव्हिटी मिळते, किती आनंद मिळतो, किती छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही एन्जॉय करता, आम्हाला तुमच्यासारखी मैत्रीण मिळाली, तुम्हाला बघितलं की खूप छान वाटतं. कोणी तर म्हणतं ह्या माऊलीला बघितलं की खूप छान वाटतं, म्हणजे इतकी सुद्धा सुंदर तुमच्या भावना आहेत. काही पुरुष तर तुम्हाला असं माऊली म्हणतात, आई म्हणतात, ताई म्हणतात. बाकी सगळ्याजणी तर तुम्हाला मी सांगते की इतक्या छान तुम्ही कमेंट्स लिहित असता, तर ते तुम्हाला का लिहाव्याशा वाटतात? तर मी आता स्वतःला वेळ द्यायला लागलेली आहे. पूर्वी मी स्वत कुणाच्यातच अशी मिसळत नव्हते, फक्त कामापुरती मिसळत होते. समाजातसुद्धा किंवा काही संस्थांमध्ये जायचे ते सुद्धा लेक्चर द्यायला वगैरे अशा पद्धतीने, म्हणजे एक प्रेस्टीज असायचं तिथं. पण आता तसं नाही. आता काय म्हणतात ना त्याला, मस्त काय निर्भेळ आनंद जो म्हणतात ना, तो आता मी मिळवत असते आणि मी तो आनंद कसा घ्यायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमधनं सांगत असते. आणि तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही कुठे आहे, आम्ही तुमच्या ग्रुपमध्ये जॉईन होतो. नाही, तुम्ही कुठे पण असा, तुमच्या आसपास जी चार घरं आहेत त्यांच्याशी बोलायला लागा, त्यांच्या आनंदामध्ये तुम्ही सहभागी व्हा. निरनिराळे असे छोटे छोटे जे इव्हेंट असतात, अगदी आत्ता तुम्हाला माहिती आहे की राम आएंगे हा जो सगळीकडे एक हवा आहे, वातावरण आहे, यात जॉईन व्हा. जा एखाद्या देवळामध्ये जा, त्यांच्यासोबत राहा, बघा तुम्हाला किती आनंद मिळतो. तुम्ही स्वतःतनं बाहेर पडता आणि जेव्हा तुम्ही स्व स्वमधनं बाहेर पडता, मी मधनं बाहेर पडता, त्यावेळेला तुम्हाला खूप छान, म्हणजे हे विश्वची माझे घर असं आपल्या मनामध्ये एक निर्माण होतं आणि आपण आनंद मिळवायला लागतो, आनंद सर्वांना द्यायला शिकतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की मॅडम आम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये यायचं आहे, तर तुम्हाला हे जे वाटतंय ना, तर हा स्वतःचा ग्रुप तुम्ही कसा तयार करायचा हे मी तुम्हाला ह्याच्यातनं सांगत असते. आणि मला एका आत्ताच काल एक मला मैत्रीण भेटली होती, ती म्हणली मॅडम आम्ही आमच्या अपार्टमेंटमधल्या बायका आहोत, तर त्याच्यात काही आज्या आहेत, काही तरुण मुली आहेत, काही नवीन लग्न झालेले आहेत, काहींची छोटी मुलं आहेत, तर अशाने आम्ही एक भजनाचा ग्रुप तयार केला आहे, तर कसं करायचं? मी म्हटलं काही नाही, पेटी तबला वगैरे तुम्ही काही घेऊ नका, टाळ नाही वाजवता आले तरी चालतील, आणि हल्लीची ही जी भजनं असतात, ही भजनं सगळी जी असतात ती तुम्हाला यूट्यूबवरती मिळतात. तर ती यूट्यूबवरचीच भजनं एकदा ऐकायची आणि म्हणायला सुरुवात करायची. आणि त्याच्यासाठी काही गरज नाही आहे की आपण खूप तालासुरामध्येच म्हटलं पाहिजे. एक ग्रुप तयार होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि एकदा तुम्ही ग्रुप तुमचा तयार झाला की तुमचे आनंदाचे अनेक मार्ग तुम्हाला मिळतात. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की मग तुम्ही पण असंच म्हणायला लागता तुमच्या मिस्टरांना की तुम्ही घरात थांबा, मी बाहेर जाऊन येते.